समोर देखावा केला आहे तो त्रंबकेश्वर महादेव मंदिर, हर हर महादेव, same to same Trimbakeshwar Mahadev मंदिराची मूर्ती या ठिकाणी, मंदिर या ठिकाणी बनवलेलं आहे. संपूर्ण मंदिर आपण पाहूया लाईव्हला या सर्वजण. एवढं जबरदस्त काम फक्त आणि फक्त इथे होतं. नमस्कार. हे बाहेर जायचा रस्ता आहे. हे बघा, खूप छान या ठिकाणी काम केलेलं आहे. आपण एंट्री गेटने एंट्री करूया. इथे लाईन लागली आहे दर्शन घेण्यासाठी. त्र्यंबकेश्वर मंदिर आणि गणपती. अरे साहेब नमस्कार नमस्कार, कसे आहात?
बस एकदम ओके.
काय चाललंय बाकी? मजेत ना? जाऊन आले, दर्शन घेऊन आले?
आपलं काय, आपलं
<laughs>
फक्त जरा फोटो बिटो काढला जरा बरं होईल.
हा हा, काढतो फोटो, काढतो. ऑन करा. श्री गणेशा बघा, सर्व कल्याणचा राजा वैभव शेठ गणपत शेठ गायकवाड यांचा हात जोडा. इकडे बा, इकडे बा, इकडे बा. कल्याणचा राजा या ठिकाणी आहे.
रामकृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हळू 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 हळू.
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनी, करकटावरी ठेवोनी. हे सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनी, करकटावरी ठेवोनी.
करकटावरी ठेवोनिया.
तुळसी हार गळा कासे पितांबर.